नमस्कार आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज दोन आपत्यापेक्षा जास्त असेल कारण का एका बाजूला मतदान करत असताना मोदीजी नको हिंदुत्व सरकार महायुती सरकार नको पण अन्य वेळी आमच्या प्रत्येक शासकीय योजनेचा लाभ घेणारे मुसलमान समाजाचे कुटुंबे असतात मग तुम्हाला अगर तुमचा धर्मच महत्वाचा असेल मग तुम्ही लाभ कशाला घेता आणि मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेमध्ये जे लाभार्थीची यादी आहे त्याच्यात बघितलं त्याच्यामध्ये जास्त जास्त लाभार्थी हे त्याच संख्येचे दिसत आहेत म्हणून मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींना आम्ही विनंती करणार आहे फक्त आमच्या आदिवासी समाजाला बाजूला म्हणजे वगळून बाजूला ठेवून अन्य ज्यांना दोन आपत्त्यापेक्षा दोन पेक्षा जास्त अपत्य असतील त्यांना त्या योजनेमधून वगळावं मुख्यमंत्री लाडली बहीण योजना तर जेणेकरून जास्त जास्त हिंदू समाज आणि त्याचबरोबर जे सरकारला मतदान करतात मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवतात महायुती आणि आमच्या देवेंद्रजींच्या विचारावर विश्वास ठेवतात त्यांनाच आमच्या योजनेचा लाभ भेटला पाहिजे